नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा टी सी एस पॅटर्न सराव प्रश्नपत्रिका वर्गीकरण व त्याचं विश्लेषण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, मुख्यतः या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार एकवीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत झालेले जे काही टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार परीक्षा आहेत, तर त्या परीक्षेत विचारण्यात आलेले महत्त्वाचे असणारे वीस प्रश्न त्याच्या स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत आपल्याला तलाठी भरती, वनरक्षक भरती, म्हाडा भरती, समाज कल्याण विभाग, आदिवासी विभाग, कृषी सेवक आणि महानगरपालिका अशा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे असणारे हे प्रश्न आहेत आणि हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला टी सी एस पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत. यामध्ये आपल्याला व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ त्या ठिकाणी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, केलुचरण मोहपात्र, केलुचरण मोहपात्र डॅश याच्या शास्त्रीय नृत्यातील एक प्रख्यात नाव आहे. मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपल्याला काय विचारले की केलुचरण मोहपात्र हे जे आहेत हे कोणत्या शास्त्रीय नृत्याशी संबंधित होते आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, तर ओडिसी शास्त्रीय नृत्याशी संबंधित आहेत. पहा, केलुचरण मोहपात्र. या ठिकाणी काही आपण महत्त्वाचे पॉइंट्स देखील पाहणार आहोत. तर यामध्ये पॉइंट्स काय आहे, केलुचरण मोहपात्र ओडिसी शास्त्रीय नृत्यातील एक प्रसिद्ध आणि महत्त्वाचं नाव आहे. त्यांचा जन्म एकोणीसशे सव्वीस साली ओडिसा या राज्यात झालेला आहे. एकोणीसशे सहासष्ट साली संगीत नाटक अकादमी पुरस्कार, एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली पद्मश्री पुरस्कार, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पद्मभूषण पुरस्कार आणि दोन हजार साली पद्मविभूषण पुरस्कार तसेच कालिदास सन्मान त्यांना मिळालेला आहे. आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला म्हाडा भरतीसाठी विचारण्यात आलेला इम्पॉर्टंट प्रश्न होता. परीक्षा कोणतीही जरी असली तर टी सी एस जे आहे ते पूर्णपणे एकाच पॅटर्नवरती काम करतं, म्हणजे भरपूर परीक्षा आणि त्यावरती काही निवडकच प्रश्न आपल्याला विचारले जातात. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक ओडिसी. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती एक ऑपरेटिंग सिस्टम नाही. पहा, ऑपरेटिंग सिस्टम खालीलपैकी कोणती नाही. सरळ सरळ आपल्याला उत्तर मिळून जाईल की पर्याय क्रमांक बी, तर पॉवर पॉईंट हे जे आहे हे ऑपरेटिंग सिस्टममध्ये येत नाही. यामध्ये विंडोज, लिनक्स आणि मॅकिंतोष हे जे आहेत तर ह्या ऑपरेटिंग सिस्टम म्हणून ओळखले जातात आणि पॉवर पॉईंट हे जे आहे हे मायक्रोसॉफ्ट ऑफिसमधील एक महत्त्वाचा भाग आहे, ज्याने आपण एक प्रकारे प्रेझेंटेशन जे आहे तर हे तयार करत असतो. याविषयी काही मित्रांनो महत्त्वाचे पॉईंट्स पहा. तर संगणक म्हणजेच कम्प्युटर युजर फ्रेंडली हाताळण्यासाठी किंवा चालवण्यासाठी ऑपरेटिंग सिस्टम जी आहे ही महत्त्वाची भूमिका बजावते.
आणि यामध्ये सध्या मार्केटमध्ये असणाऱ्या ज्या काही महत्त्वाच्या ऑपरेटिंग सिस्टम आहेत त्यामध्ये विंडोज आहे, मॅकिंतोष आहे आणि लिनक्स आहे. तर विंडोज जी आहे ही मायक्रोसॉफ्ट या कंपनीची आहे, मॅकिंतोष जी आहे ही तर ॲपल या कंपनीची आहे आणि लिनक्स ही जी आहे तर ही मित्रांनो ओपन you I म्हणजे ओपन सोर्स असणारी ऑपरेटिंग सिस्टम आहे लिनक्स. आणि पॉवर पॉईंट हे जे आहे हे एम एस ऑफिसमधील एक महत्त्वाचं असणारं सॉफ्टवेअर आहे, प्रेझेंटेशनसाठी ते वापरण्यात येतं. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बिहारचा साक्षरता दर किती आहे? या ठिकाणी आपल्याला दोन हजार अकराच्या जनगणनेवरती प्रश्न विचारलेला आहे आणि आतापर्यंत जेवढे काही प्रश्न आपल्याला विचारले जातील दोन हजार अकराच्या नंतरचे, हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला दोन हजार अकराच्या जनगणनेवरतीच विचारले जाणार आहेत. या ठिकाणी काय विचारलं आहे की बिहारचा साक्षरता दर आपल्याला विचारलेला आहे. आणि मित्रांनो बिहारचा जो साक्षरता दर आहे होता दोन हजार अकरा नुसार तर तो होता पर्याय क्रमांक बी एकसष्ट पॉईंट ऐंशी टक्के इतका साक्षरता दर होता बिहारचा. आणि दोन हजार अकरा नुसार सर्वाधिक साक्षर असलेले राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश यामध्ये पहा केरळ सर्वात टॉपवरती आहे. केरळमध्ये साक्षरता दर जो आहे तो चौऱ्याण्णव टक्के एवढा आहे. यानंतर आहे लक्षद्वीप, तर लक्षद्वीपमध्ये साक्षरता दर एक्क्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी टक्के एवढा आहे. मिझोरममध्ये आहे पहा एक्क्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के साक्षरता दर. गोव्यामध्ये आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सत्तर टक्के, त्रिपुरामध्ये आहे सत्याऐंशी पॉईंट बावीस टक्के. आणि सर्वाधिक कमी साक्षर असणारे जे काही राज्य आहेत यामध्ये बिहार, अरुणाचल प्रदेश, राजस्थान, झारखंड आणि मणिपूर ही अनुक्रमे पाच असणारी कमी साक्षर असणारी राज्य आहेत. आणि सर्वाधिक असणारे पहिला क्रमांकाले आहे केरळ, नंतर आहे लक्षद्वीप, नंतर आहे मिझोरम, नंतर आहे गोवा आणि नंतर आहे त्रिपुरा. तर हे टॉप साक्षर असणारे राज्य आहेत. आणि सर्वाधिक राज्य जर विचारलं आपल्याला तर केरळ हे राज्य आहे, चौऱ्याण्णव टक्के साक्षरता दर आहे. ऑप्शन क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला? पहा, इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये कोणत्या लढाई दरम्यान घातला गेला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक डी. तर प्लासीची जी लढाई झाली तर प्लासीच्या लढाईनुसार किंवा प्लासीच्या लढाईनंतर इंग्रजी सत्तेचा जो पाया आहे तो बंगालमध्ये रोवला गेला. या ठिकाणी प्लासीची जी लढाई आहे ही तेवीस जून सतराशे सत्तावन्न प्लासी या ठिकाणी झाली होती. आणि ही जी लढाई आहे ही सिराज उद्दौला आणि इंग्रज यांच्यामध्ये ही लढाई झालेली होती. या लढाईमध्ये सिराज उद्दौलाचा पराभव झाला होता, म्हणजे तो हारलेला होता आणि प्लासीच्या या लढाईनं भारतामध्ये इंग्रजी सत्तेचा पाया रोवला गेला असं म्हटलं जातं. यावरती आपल्याला अजून एक प्रश्न विचारला होता की प्लासीची जी लढाई आहे ती कधी झाली होती? लक्षात ठेवा, सतराशे सत्तावन्न या साली झालेली होती. कोणा कोणा दरम्यान झाली होती? तर सिराज उद्दौला आणि इंग्रज यांच्यामध्ये ती झालेली आहे. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत न्याय या संदर्भात खालीलपैकी कोणत्या शब्दाचा उल्लेख केलेला आहे किंवा उल्लेख आहे? पहा, न्याय हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण आपल्याला राज्यघटनेवरती टी सी एस जे आहे हे खूप सारे प्रश्न नेहमी नेहमी विचारत आहे. तर राज्यघटनेच्या प्रस्तावनेत न्याय या शब्दासंदर्भात कोणत्या शब्दाचा उल्लेख करण्यात आलेला आहे? तर या संदर्भामध्ये करण्यात आलेला आहे पहा आर्थिक या शब्दाचा उल्लेख, ऑप्शन क्रमांक चार. यामध्ये पहा प्रस्ताविकेत न्यायाची तीन स्वरूपे स्पष्ट करण्यात आलेली आहेत. त्यामध्ये पहिला आहे सामाजिक न्याय, दुसरा आहे आर्थिक न्याय आणि तिसरा आहे राजकीय न्याय. तर यामध्ये सामाजिक न्यायामध्ये काय काय आहे? यामध्ये जात, वर्ण, वंश, धर्म, लिंग इत्यादी सारख्या कोणत्याही सामाजिक भेदभावाशिवाय सर्व नागरिकांना समान हक्क किंवा समानता मिळणार असा. यानंतर आहे आर्थिक न्याय. तर आर्थिक न्याय म्हणजे उत्पन्न आणि संपत्तीची विषमता नष्ट करण्यासाठी करण्यात आलेले प्रयत्न. आणि राजकीय न्याय जो आहे यामध्ये सर्वांना समान राजकीय हक्क, सार्वत्रिक प्रौढ मतदान पद्धती, राजकीय संधीची समानता इत्यादीचा समावेश करण्यात आलेला आहे. तीन जी रूपं आहेत, स्वरूप जे आहेत ते कोणते कोणते आहेत लक्षात ठेवायचे, सामाजिक न्याय, आर्थिक न्याय आणि राजकीय न्याय. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, ब्रह्मपुत्रा नदी अरुणाचल प्रदेशात पोहोचल्यावर तिला डॅश या नावाने ओळखले जाते. ब्रह्मपुत्रा नदी हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. तर ब्रह्मपुत्रा ही जी नदी आहे ही आपल्या भारतातील विविध राज्यामधून वाहते. त्यातील एक महत्त्वाचं राज्य आहे अरुणाचल प्रदेश. तर अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये जेव्हा ब्रह्मपुत्रा नदी पोहोचते त्या ठिकाणी तिला कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर ब्रह्मपुत्रा या नदीला अरुणाचल प्रदेशमध्ये दिहांग ही या नावानं ओळखलं जातं, दिहांग नदी म्हणून तिला ओळखतात. तर ब्रह्मपुत्रा या नदीविषयी काही महत्त्वाचे पॉइंट्स पहा. तर ब्रह्मपुत्रा नदीचा उगम मानसरोवरामध्ये म्हणजे तिबेटमध्ये झालेला आहे. एकूण लांबी आहे दोन हजार नऊशे किलोमीटर एवढी. हिच्या ज्या उपनद्या आहेत ब्रह्मपुत्रेच्या, त्यामध्ये मानस, चंपावती, कोपिली, तिस्ता आणि सुबनगिरी ह्या ब्रह्मपुत्राच्या उपनद्या आहेत. ब्रह्मपुत्राच्या नदीच्या काठावर वसलेली जी शहरं आहेत ती मध्ये आहेत गुवाहाटी आणि दिब्रुगड. भारतातील सर्वात मोठी नदीवरील माजुली बेट हे ब्रह्मपुत्रा या नदीमध्ये आहे. अरुणाचल प्रदेशात पोहोचल्यावर ब्रह्मपुत्रा जी नदी आहे तर त्या नदीला दिहांग या नावाने ओळखले जाते. मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण हा प्रश्न आपल्याला S S C G D मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. आणि टी सी एस जो पॅटर्न आहे हा आपल्याला हिंदी आणि मराठीमध्ये वेगवेगळ्या प्रश्नांची फक्त स्पष्टीकरण देत असतो. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न सातवा आहे, लोसुंग महोत्सवात खालीलपैकी कोणती जमात सक्रिय सहभाग घेते? म्हणजे एक प्रकारे आपण म्हणू शकतो की लोसुंग हा जो महोत्सव आहे ही कोणती जमात त्याला पार पाडते किंवा त्या स-, जो महोत्सव आहे त्याला आनंदामध्ये साजरी करते.
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, तर भुतिया हा जो समाज आहे तर हा समाज किंवा ही जी जमात आहे ही जमात लोसुंग या महोत्सवाला जास्त प्रमाणामध्ये प्रतिसाद देते. यामध्ये भिल्ल समाज जो आहे पहा मित्रांनो, भिल्ल समाज महाराष्ट्रातील सर्वात मोठा आदिवासी समाज समजला जातो. लोसुंग महोत्सवामध्ये प्रामुख्याने सिक्कीम राज्यातील भुतिया या जमातीचा प्रमुख सहभाग असतो. शेतकरी आपल्या पिकांच्या काढणीच्या वेळी हा उत्सव साजरा करत असतात आणि लोसुंग हा जो उत्सव आहे हा जास्त करून सिक्कीम या राज्यामध्ये साजरा केला जातो. कोणती जमात साजरी करते? तर भुतिया जमात ही त्याला साजरी करत असते. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सोळाशे एक्कावन्न मध्ये हुगळी नदीच्या काठावर भारतातील पहिला डॅश कारखाना उभारला गेला. म्हणजे प्रश्न असा आहे की सोळाशे एक्कावन्न हे जे वर्ष आहे तर सोळाशे एक्कावन्न या वर्षी हुगळी नदीच्या काठावर भारतातील पहिला कारखाना कोणी उभारला होता? तर सर्वात पहिला कारखाना जो आहे तो ऑप्शन क्रमांक सी, तर इंग्रजांनी रोल उभा केला होता सोळाशे एक्कावन्न या साली. कोणत्या नदीच्या काठावरती? हुगळी नदीच्या काठावरती भारतातील सर्वात पहिला कारखाना जो आहे तो इंग्रजांनी उभा केलेला आहे. ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहालमतवादी नेते होते? मित्रांनो यामध्ये आपल्याला महत्त्वाचे दोन गट पडतात, म्हणजे याला एक प्रकारे आपण तत्वज्ञानाचे गट म्हणू शकतो. तर या ठिकाणी काय विचारलंय की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहालमतवादी नेते कोण होते? तर ते होते पर्याय क्रमांक सी, तर बाळ गंगाधर टिळक म्हणजे लोकमान्य टिळक हे जे आहेत तर हे जहालमतवादी नेते होते. यांच्याविषयी काही महत्त्वाचे पॉइंट्स पहा. तर तत्वज्ञानाचे मुख्यतः दोन भाग पडतात, पहिला आहे जहालवाद आणि दुसरा आहे मावाळवाद. तर जहालवाद म्हणजे याचं जे ध्येय आहे ते काय आहे? स्वदेश आणि स्वराज्य. यांची जी कार्यपद्धती आहे ही बहिष्कार आणि सत्याग्रहानुसार त्यांची कार्यपद्धती काम करते. आणि यामध्ये जहालमतवादी किंवा जहालवादी नेते कोण होते? लोकमान्य टिळक, बिपिन चंद्र पाल, लाला लजपतराय आणि अरविंद घोष. या ठिकाणी नंतर आहे पहा मवाळवाद. तर मवाळवादाचं ध्येय काय आहे? स सनदशील मार्गाने घटनात्मक सुधारणा टप्प्याटप्प्याने मिळवणे. आणि मवाळवादामध्ये नेते कोण कोण होते? दादाभाई नौरोजी, न्यायमूर्ती महादेव रानडे, फिरोज शाह मेहता, गोपाळकृष्ण गोखले आणि व्योमेशचंद्र बॅनर्जी. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला कधी कधी प्रश्न विचारला जातो की दादाभाई नौरोजी हे कोणत्या विचारांचे होते? तर ते होते पहा मवाळवाद नेते. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा, राष्ट्रीय काँग्रेसचे जहालमतवादी नेते हे बाळ गंगाधर टिळक म्हणजेच लोकमान्य टिळक होते. यानंतरचा प्रश्न आहे, कोल्हापूर टाउन हॉल संग्रहालय हे खालीलपैकी कोणत्या वास्तुकलेचे उदाहरण आहे? पहा या ठिकाणी आपल्याला विचारलंय की कोल्हापूर टाउन हॉल संग्रहालय हे कोणत्या वास्तुकलेचं एक महत्त्वाचं उदाहरण आहे? तर हे जे आहे हे ऑप्शन क्रमांक एक, तर निओ गॉथिक. पहा निओ गॉथिक म्हणजे काय? तर याचा मराठीमध्ये अर्थ होतो मित्रांनो हिंदू शैली असं त्याला म्हटलं जातं. निओ गॉथिक म्हणजे काय? तर हिंदू हिंदू शैली म्हणजे निओ गॉथिक. आणि या ठिकाणी हे जे कोल्हापूर टाउन हॉल आहे याची जी स्थापना आहे ही एकोणीसशे पंचेचाळीस सेहेचाळीस सालामध्ये करण्यात आलेली आहे. कशासाठी करण्यात आलेली, त्याचा उद्देश काय आहे? तर ब्रह्मपुरी येथील उत्खननामध्ये सापडलेल्या सातवाहन आणि शिलाहार बहामनी काळातील कलाकृतींचं जतन करणं याचा उद्देश होता. कशाचा? टाउन हॉल संग्रहालयाचा. आणि भारतामध्ये खूप सारे असे निओगॉथिक असणाऱ्या इमारती आहेत, म्हणजे हिंदू शैलीच्या इमारती आहेत. त्यामध्ये मद्रास उच्च न्यायालयाची इमारत आहे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल आहे मुंबईचं, व्हिक्टोरिया मेमोरियल आहे, गेटवे ऑफ इंडिया आहे, हॉटेल ताजमहाल आहे आणि मैसूर पॅलेस आहे. ही जी काही भारतातील महत्त्वाची ठिकाणं आहेत, ठिकाणं म्हणण्यापेक्षा आपण त्याला म्हणू शकतो महत्त्वाच्या इमारती. तर ह्या सर्व इमारती ज्या आहेत तर ह्या निओ गॉथिक या वास्तुकलेच्या महत्त्वाचे उदाहरणं आहेत. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत अधिकारांशी संबंधित खालीलपैकी कोणते कलम वगळण्यात आलेले आहे? मूलभूत अधिकारांशी संबंधित असणारे जे काही महत्त्वाचे कलम आहेत तर त्यामधील एक अतिमहत्त्वाचं असणारं एक कलम होतं, तर ते काही वर्षापूर्वी वगळण्यात आलेलं आहे. ते कलम कोणतं आहे? आणि मित्रांनो हा प्रश्न आपल्याला तीन वेळा बॅक टू बॅक परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचंय, मूलभूत अधिकारांशी संबंधित असलेलं जे कलम आहे ते कलम आहे कलम बत्तीस ए. हे जे कलम आहे हे वगळण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. याविषयी काही इम्पॉर्टंट पॉइंट्स पहा. तर राज्यघटनेच्या त्रेचाळीसव्या घटना दुरुस्तीने एकोणीसशे सत्याहत्तर अन्वये काही कलम रद्द करण्यात आलेली आहेत. त्यामध्ये ही जी घटना दुरुस्ती आहे ही तेरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी तेरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी अंमलात आलेली आहे. या घटना दुरुस्तीनुसार कलम बत्तीस ए यामधील मूलभूत अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी प्राधिलेख काढल्यावर राज्याच्या कायद्याच्या घटनात्मक वैधतेस सर्वोच्च न्यायालयापासून संरक्षण देण्यात आलेलं आहे. आणि हे जे कलम बत्तीस ए हे जे आहे तर हे रद्द करण्यात किंवा वगळण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या दशकात भारताने लोकसंख्येमध्ये म्हणजे त्यांच्या टक्केवारीमध्ये सर्वाधिक वाढ अनुभवली आहे? हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचं. यामध्ये आपल्याला जनगणनेवरती सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत, यामध्ये आपल्याला लोकसंख्या वाढीवरती सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. तर असं खालीलपैकी कोणतं दशक आहे की त्या दशकामध्ये भारताने लोकसंख्येच्या टक्केवारीमध्ये सर्वाधिक वाढ पाहिली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यामध्ये पहा लोकसंख्या जी दशकीय वाढ झालेली आहे म्हणजे दहा वर्षानंतर जी काही वाढ झालेली आहे ती कशा पद्धतीने झालेली आहे. यामध्ये एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे एकसष्टच्या काळामध्ये एकवीस पॉईंट चौसष्ट टक्के लोकसंख्येमध्ये वाढ झालेली आहे. यानंतर एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर मध्ये चोवीस पॉईंट ऐंशी टक्के वाढ झालेली आहे. यानंतर एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये चोवीस पॉईंट साठ टक्के एवढी वाढ आहे.
यानंतर आहे एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव, यामध्ये तेवीस पॉईंट सत्याऐंशी टक्के वाढ झालेली आहे. यानंतर आहे एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार एक, यामध्ये एकवीस पॉईंट चोपन्न टक्के वाढ झालेली आहे. आणि यानंतर आहे दोन हजार एक ते दोन हजार अकरा, यामध्ये सतरा पॉईंट बहात्तर टक्के एवढी वाढ झालेली आहे. आणि मित्रांनो यामध्ये सर्वाधिक वाढ जी आहे ही आपल्याला एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर दरम्यान म्हणजेच चोवीस पॉईंट ऐंशी टक्के वाढ ही आपल्याला पाहायला मिळालेली आहे. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये लोकसंख्येची घनता दोनशे पेक्षा कमी आहे? मित्रांनो या ठिकाणी हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. पहा काय प्रश्न विचारलाय की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्र राज्यातील खालीलपैकी असा कोणता जिल्हा आहे की त्या जिल्ह्यामध्ये लोकसंख्येची घनता ही दोनशे पेक्षा कमी आहे आणि तो जिल्हा आहे पर्याय क्रमांक ए, तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. पहा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्येची घनता दोनशे पेक्षा कमी. यामध्ये सर्वात जास्त घनता असणारे जिल्हे कोणकोणते आहेत? मुंबई उपनगर, मुंबई शहर, ठाणे आणि पुणे ही सर्वाधिक लोक म्हणजे घनता असणारे जिल्हे आहेत. आणि सर्वात कमी लोकसंख्या घनता असणारे जे जिल्हे आहेत यामध्ये गडचिरोली आहे, सिंधुदुर्ग आहे, चंद्रपूर आहे, रत्नागिरी आहे. लक्षात ठेवा, सर्वात लोकसंख्येची घनता असणारे जिल्हे कोणते आहेत तर मुंबई उपनगर, मुंबई शहर, ठाणे आणि पुणे. आणि सर्वात कमी घनता असणारे जिल्हे गडचिरोली, सिंधुदुर्ग, चंद्रपूर आणि रत्नागिरी. आणि भारतात सर्वात कमी लोकसंख्या घनता जी आहे ही अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये आपल्याला आढळून येते. या ठिकाणी अजून एक मित्रांनो प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आहे, आपल्याला सर्वाधिक कमी घनता कोणत्या राज्यामध्ये आढळून दिसून येते हे आपल्याला प्रश्न जर विचारला तर अरुणाचल प्रदेश हा हे जे आहे तर यामध्ये सर्वात कमी घनता आपल्या आढळून येते. पर्याय ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, जेव्हा नद्या त्यांचे पाणी सर्व दिशांमधून तलाव किंवा खळग्यात सोडतात तेव्हा तो आकृतीबंध डॅश म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी जो देशांमधून झालेला आहे तर तो दिशा असा शब्द या ठिकाणी आहे. मित्रांनो कधी कधी अशी प्रिंट मिस्टेक होत असते, पण ज्यावेळी आपल्याला पीडीएफ उपलब्ध करून देऊ त्यामध्ये ही प्रिंट मिस्टेक दुरुस्त झालेली असणार आहे. या ठिकाणी प्रश्न परत एक वेळा पहा, जेव्हा नद्या त्यांचे सर्व पाणी दिशांमधून सर्व दिशांमधून तलाव किंवा खळग्यामध्ये सोडतात तेव्हा त्या आकृतीबंधाला काय नावाने ओळखलं जातं? तर त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक बी अभिकेंद्री जलप्रणाली असं त्याला म्हटलं जातं. या ठिकाणी सरळ सरळ आपल्याला व्याख्या दिली आहे पहा अभिकेंद्री जलप्रणालीची. तर ती व्याख्या काय आहे? जेव्हा लहान मोठे नद्यांचे जलप्रवाहांचे पाणी सर्व दिशांमधून एखाद्या तलावात किंवा एखाद्या खळग्यामध्ये एकत्रित केलं जातं त्याला अभिकेंद्री जलप्रणाली असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, वर्ल्ड ज्युनियर बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस याचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात येणार आहे? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला करंट अफेअर्स दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा विचारला गेलेला होता आणि दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा हा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, कारण हा जो प्रश्न आहे हा दोन वर्षासाठी खूप महत्त्वाचा असणारा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, तर गुवाहाटी या ठिकाणी आयोजन केलं जाणार आहे. कशाचं केलं जाणार आहे? भारत वर्ल्ड ज्युनियर चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस. लक्षात ठेवा, वर्ल्ड ज्युनियर बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचं जे आयोजन आहे हे गुवाहाटी या ठिकाणी करण्यात येणारी घोषणा जी आहे ही बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनने तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी केली होती. यापूर्वी दोन हजार आठ या वर्षी पुण्यामध्ये ही जी स्पर्धा आहे ही आयोजित करण्यात आलेली होती. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महात्मा ज्योतिराव फुले यांनी डॅशमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. आतापर्यंत आयोगाने म्हणा किंवा आपल्याला सरळ सेवे कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणा हा जो प्रश्न आहे हा आपल्याला दहा ते पंधरा वेळापेक्षा जास्त प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आतापर्यंत पोलीस भरतीमध्ये दोन हजार बारा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत हा एकटा प्रश्न एकोणनव्वद वेळा विचारण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, महात्मा ज्योतिराव फुले यांनी कोणत्या वर्षी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे? तर ते वर्ष आहे पर्याय क्रमांक बी, तर अठराशे त्र्याहत्तर. लक्षात ठेवा, अठराशे त्र्याहत्तर हे जे वर्ष आहे या वर्षी करण्यात आलेली आहे सत्यशोधक समाजाची स्थापना. आणि दिनांक जर विचारलं तर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर. ठिकाण कोणतं आहे? पुणे या ठिकाणी. त्याचे संस्थापक कोण आहेत? महात्मा ज्योतिबा फुले. आणि सत्यशोधक समाजाची काही महत्त्वाची जी तत्व आहेत तर ती तत्व कोणती कोणती आहेत? समता, बंधुता, धार्मिक कार्यातील मध्यस्थांचे उच्चांक ही समाजाची तत्वे आहेत. या ठिकाणी आपल्याला अजून एक प्रश्न विचारला जातो की सत्यशोधक समाज हा कोणी स्थापन केला? तर महात्मा फुले यांनी स्थापन केलेला आहे. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, अठराशे त्र्याहत्तर वर्षी स्थापन करण्यात आला. यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती प्रतापसिंह यांनी आपले अधिकारी रंगो बापूजी यांच्यासह अठराशे सत्तावन्नच्या उठावात भाग घेतला होता. ते महाराष्ट्रातील डॅश येथील होते. म्हणजे आपल्याला विचारलंय काय तर ते महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणचे होते, तर लक्षात ठेवा उत्तर सांगतो मी, तर सातारा हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, कारण साताऱ्याचे ते होते. साताऱ्याचे छत्रपती दुसरे शाहू यांचे पुत्र छत्रपती प्रतापसिंह भोसले होते. राजद्रोहाचा आरोप त्यांच्यावरती ठेवून छत्रपती प्रतापसिंह यांना गादीवरून हटवण्यात आलं. तेव्हा छत्रपती प्रतापसिंह यांनी स्वतःची बाजू मांडण्यासाठी आपलं वकील रंगोजी बापूजी यांना इंग्लंडला पाठवलं होतं आणि रंगो बापूजी निराश होऊन इंग्लंडहून भारतामध्ये परत आले होते आणि त्यांनी अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये भाग घेण्याचं ठरवलं होतं. त्यांच्यावरती राजद्रोहाचा आरोप ठेवला होता आणि त्यांना त्यांच्या गादीवरून हटवण्यात आलं होतं. ते होते साताऱ्याचे. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, स्वयंपोषित जीवांच्या कार्बन आणि ऊर्जेच्या गरजा डॅशद्वारे पूर्ण केल्या जातात. स्वयंपोषित जीवाणू किंवा स्वयंपोषित सजीव जे आहेत तर यांच्या जीवांच्या कार्बन आणि ऊर्जेच्या ज्या गरजा आहेत ते कशाद्वारे पूर्ण केले जातात? तर त्या केल्या जातात ऑप्शन क्रमांक सी, प्रकाश संश्लेषण, फोटोसिंथेसिस याच्याद्वारे केल्या जातात पहा त्यांच्या गरजा पूर्ण. यामध्ये स्वयंपोषी जीवाणू हे जीवाणू जे आहेत हे स्वतःचं अन्न स्वतः तयार करत असतात, म्हणून त्यांना स्वयंपोषी जीवाणू असं म्हटलं जातं. हे प्रकाश आणि रासायनिक प्रक्रियेद्वारे ऊर्जा प्राप्त करतात, त्यासाठी ते कधी कधी कार्बनचा देखील वापर करतात. हे जीवाणू प्रकाश संश्लेषण करून आपले ऊर्जेची गरज भागवत असतात. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिज, लक्षात ठेवा व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिज खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला जवळपास आठ ते दहा वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे, त्यामुळे प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आणि हा जो सी ब्रिज आहे हा ऑप्शन क्रमांक बी तर तामिळनाडू या राज्यामध्ये स्थित आहे. पहा, व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिज याचं जे ठिकाण आहे ते आहे मंडपम, तामिळनाडू राज्यामध्ये आहे. याची लांबी दोन पॉईंट झिरो पाच किलोमीटर एवढी आहे. हा एक रेल्वे पूल असून रामेश्वरमला तामिळनाडूशी जोडण्याचं काम हा रेल्वे पूल करतो. रामेश्वरमला भारताच्या मुख्य भूभागाशी जोडणारा सध्याचा पंबन रेल्वे पूल हा एकशे पाच वर्ष जुना आहे. आणि हा जो आहे कोणता व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिज हा तामिळनाडू या राज्यामध्ये स्थित आहे. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या ग्रीक शब्दाचा अर्थ स्वरूप बदलणे असा आहे? या ठिकाणी आपल्याला एक सरळ सरळ शब्द आणि त्याचा मराठीमधील अर्थ विचारलेला आहे. तर मूळतः हा जो शब्द आहे हा ग्रीक असणारा शब्द आहे. पहा, या ठिकाणी ग्रीक शब्द आहे ज्याचा अर्थ स्वरूप बदलणे असा होतो. तर तो शब्द आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, तर मेटामॉर्फोस हा जो शब्द आहे याचा मराठीमध्ये अर्थ होतो स्वरूप बदलणे आणि मुख्यतः हा शब्द जो आहे तो ग्रीक या भाषेतील हा शब्द आहे. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला टी सी एस द्वारे विचारण्यात आलेले होते. या वीस प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओच्या पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा मराठी नौकरी, तर याला देखील आपण जाऊन जॉईन करू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपल्याला प्रत्येक व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.